चला तर श्रावण सोमवार सुरू झालेले आहेत आणि श्रावण सोमवार म्हटलं की कांदा लसूण विरहित स्वयंपाक आपल्याकडे असतो. तर आज ना मी तुम्हाला त्यातीच एक रेसिपी दाखवते आहे. ह्याला तुम्ही ना वन पॉट मील पण म्हणू शकता की फक्त रायता आणि भात केला ना पोटभरीचं होऊन जातं. प्लस याच्यात कांदा लसूण दोन्हीही नाही आहे आणि रायता पण आहे छान मस्त बुंदीचा बनवलेला. सो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब तेवढं नक्की करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघून एक लाईक नक्की करा. तर हा अल्टिमेट भात बनवला आहे मी. त्याचे इंग्रेडियंट्सची लिस्ट मी ते दिलेली आहे, तुम्ही हे बघून घ्या याच्यात काय काय सामान आपल्याला लागणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात पहिले मी ते काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या एक 4, त्या मी गरम पाण्यात भिजवून ठेवल्या होत्या. 4 छोट्या साईजचे टोमॅटो होते, तुमच्याकडे जर मोठा साईज असेल तर तुम्ही 2 किंवा 3 घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, जास्त कोथिंबीर नाही घ्यायची आहे, नाहीतर रंग त्याचा चेंज होऊन जाईल, ग्रीन होऊन जाईल. आपल्याला लाल रंग हवा आहे. तर ह्याच्यामध्ये घालायच्या या लाल मिरच्या सोक केलेल्या, थोडासा आल्याचा तुकडा घालणार आहोत आणि टोमॅटो. आता हे सगळं ना आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे, ह्याची प्युरी करून घ्यायची आहे. पाणी घालायची गरज नाही, टोमॅटोचं पाणी सुटतं, त्यात हे छान बारीक होऊन जातं. बॅचेसमध्ये करते मी कारण मिक्सर थोडा छोटा आहे. आता आपली पेस्ट तयार आहे. इथे मी पत्ताकोबी आणि वाटाणा होता त्याला सोक करून ठेवला आहे पाण्यामध्ये, धुवून घेतलं होतं आधी. एक छोटी सिमला मिर्च घेतली आहे. आता मी क्वांटिटी कमी करते, त्यामुळे माझं सामान जे आहे ते थोडं कमी कमी आहे. इथे मी प्रेशर पॅनमध्ये करणार आहे. तुम्ही प्रेशर पॅनमध्ये नसेल करायचं तर तुम्ही आधी जो आहे ना तांदूळ अर्धा शिजवून घ्यायचा आणि मग तुम्ही फोडणी घालून पण करू शकता. पण मी हा वन पॉट मील करते आहे तर मी सरसकट कुकरमध्ये करते आहे, याने वेळ पण वाचतो आणि भात पण छान शिजतो. थोडंसं तेल घेतलं आहे, थोडंसं बटर घातलं आहे, जिरं घातलेलं आहे. जिरं घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्या भाज्या घालायच्या आहे. तुम्ही याच्यामध्ये भाज्या अजून ॲड पण करू शकता, तुम्हाला घालायच्या असतील तर, जसं की तुम्ही फ्लावर घालू शकता, बीन्स घालू शकता, तुम्हाला आवडीच्या कुठल्याही भाज्या तुम्ही याच्यात ॲड करू शकता. ही जी पेस्ट बनवली होती ना मी, ही एक 5 ते 6 छोटे चमचे मी याच्यात घालते आहे. ही पेस्ट घालून पण आपल्याला एक 2 मिनटं ह्याला परतवून घ्यायचं आहे. आता फार शिजवायची गरज नाही, कारण आपण प्रेशर कुकरमध्ये करतोय तर ते ऑलरेडी सगळ्या भाज्या छान मऊसूत शिजणार आहेत. एकदम बेसिक मसाले घालूया आपण याच्यामध्ये, जसं की हळद, लाल तिखट घातलं आहे थोडंसं आणि घातलं आहे धनेपूड आणि एकदम थोडासा काळा मसाला घातलेला आहे आणि शेवटमध्ये पावभाजी मसाला. तर तुम्ही पावभाजी मसाला कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. तर इथे एक 2 चमचे मी पावभाजी मसाला घेतला आहे. हे सगळं घालून ना एक 2 ते 3 मिनटं आपल्याला तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे सगळे मसाले आहेत त्याचा फ्लेवर खूप छान उतरेल आहे. आता आपण जो तांदूळ घेतला होता ह्याला मी सोक करून ठेवलेलं नाही आहे, भिजत घातलं नव्हतं, फक्त ह्याला वॉश करून घेतलं आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे घातल्यानंतर ना ह्याला 3 ते 4 मिनटं चांगलं मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. अजिबात पाणी टाकायची घाई करायची नाही. त्याने काय होतं ना, तांदूळ जे असतात ना ते सगळे ते मसाल्यांचा फ्लेवर ना खूप छान इंटॅक्ट करून घेतो, त्याने चव खूप छान येते भातामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्याला पहिले परतवून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनटं.
त्याच्यानंतर आपण याच्यात पाणी घालणार आहोत. पाण्याचं प्रमाण 1.5 कप तांदूळ घेतला होता, तर मी ह्याच्यामध्ये 1.5 कप दुप्पट पाणी नाही घातलेलं आहे, तर त्याच्यात थोडंसं कमी घातलेलं आहे पाणी. म्हणजे की 1.5 कपाला आपल्याला 3 कप पाणी घालायचं होतं, मी इथे 2 कप आणि अर्धा असं घातलेलं आहे, कारण मला भात थोडासा जास्त मोकळा हवा होता आणि इथे मी बासमती तांदूळ वापरलेला नाही आहे, नॉर्मल घरातला तांदूळ वापरलेला आहे. त्यामुळे थोडासा भात मोकळा व्हायला आणि तसंही प्रेशर कुकरमध्ये जेव्हा आपण करतो ना, थोडं पाणी कमी घातलं ना की भात छान मोकळा पण होतो आणि शिजतो पण. तर ह्याच्यामध्ये मी 3 कप पाणी न घालता 2.5 कप पाणी घातलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि ह्याला फक्त 1 किंवा 2 शिट्या काढून घेऊया. आता 1-2 शिट्या झाल्या होतात आहे तोच तर आपण रायता बनवून घेऊया. रायत्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे. आता हे मी रेडीमेड दही घेतलेलं आहे, तुम्ही घरचं दही पण वापरू शकता. ह्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालणार आहे मी चवीपुरतं, थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी, हलकं पाणी घालायचं आहे, कारण आपण ह्याच्यात बुंदी घालणार आहोत, तर बुंदी ना सगळं पाणी सोकून घेते, मग ते खूप जास्त घट्ट होऊन जातं, त्यामुळे थोडंसं पाणी घालणार आहे मी याच्यामध्ये. एक काकडी घेतली होती मी, ती किसून घेतली आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर पण घालू शकता. थोडीशी बुंदी घालणार आहे मी याच्यामध्ये. तुम्ही याच्यातनं गाजर, शिमला मिरचीसुद्धा घालू शकता, ते पण छान लागतं. आणि थोडीशी कोथिंबीर घालून ह्याला आपण मिक्स करून घेऊया. थोडासा शेवटमध्ये मी चाट मसाला घातलेला आहे, ते ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, पण त्याने ना चव खूप छान येते म्हणून आपण घालणार आहोत. आता याला आपण साईडला ठेवून देऊया. तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता थंड करायला, जर थंड आवडत असेल तर. तर इथे आपला भात बघा बनवून तयार झाला आहे, मस्त मोकळा मोकळा झालेला आहे, प्लस अगदी स्ट्रीट स्टाईल दिसून राहिला आहे. तर आपला हा तवा पुलाव कुकरमध्ये बनवून तयार झालेला आहे. मस्त असा रायता आणि भात सर्व करायचा. हे तुम्ही डिनर म्हणा, लंचमध्ये म्हणा सुद्धा बनवू शकता, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा.